राहू जाऊ दे. इथून वल्ल असेल तर वाळा टाकून दे दीदी बाहेर.
निघा या काढून नाही आणायचं, वाळत घालायचं, एवढं कोणा सांगितलं?
वाळायला असेल तर राहू दे, पण नसेल तर.
कसंही करा, मला जायचं.
आत्ताशी 2:30 वाजले, 3:30ला क्लास आहे.
आपल्या घरात काय
आशिष दुपारी नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण? 17 जणांवरती कमेंट करा सर्वांनी. कोणी कोणी गणपती बाप्पा बसवला? घरी आहे काय ताई? हो, घरी आहे. शेतीतलं काम आवरलं, त्याच्यामुळं आता काही एवढं काम नाही आहे, आराम चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का आशिष दादा?
सुनील थोरात, हाय हाय सुनील दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. पाऊस आहे का? गणपती बाप्पा मोरया. ओ गणपती बाप्पा मोरया. बसवला का मग आशिष दादा गणपती? गणपती बाप्पा बसवला का मग? पाऊस नाही ताई. हो का? अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मात्र त्याच्या अगोदर आलेले वाटतं लाईव्हवरती. पाऊस आहे का? आज ऊन पडेल कडक ऊन. आणि असं म्हणता गणपतीमध्ये खूप पाऊस असतो, पण पाऊस काही नाही आहे, ऊन पडेल कडक. यावर्षी पावसाळा कमीच आहे, काय माहिती मग. ओम इंगळे हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ताईसाहेब तुम्हाला माझ्याकडून, माझ्या मित्र परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हो तुम्हाला पण निखिल दादा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस खूप चांगला जावो सर्वांचाच. नाही राहत ताई गणपती घरी का बरं हो आशिष दादा? बसवती नाही का मग दरवर्षीच? आमच्याकडे तर दरवर्षी गणपती असतो, एक दिवस पण असं खंडन झालेलं नाहीये. 17-18 वर्षापासून कंटिन्यू गणपती असतो. निखिल दादा बाकी काय चाललं अजून? जेवण वगैरे झालं का? ओम दादा चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला 17 जण वरती आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. फॅन बंद कर ना दीदी, दिवा विजून जाईल तू. दादाने मग लावून दिला, एकदम हे होऊ राहिला तो.
आरसा कुठे आरसा?
नमस्कार दीदी, गाजरवाटी ताई. नमस्कार राजेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. रात्री काय झालं होतं राजेंद्र दादा? परत काय कमेंट केल्या नाही तुम्ही लाईव्हवर. ताई साहेब तुमचे नाव काय आहे व्हिडिओमध्ये सांगा. योगिता नाव आहे निखिल दादा, योगिता. आणि योगिता आरोटे नावाने ब्लॉग पण आहे आपला, दुसरा चॅनल पण आहे योगिता आरोटे ब्लॉग, तर त्याला पण नक्कीच सपोर्ट करा. आणि कॉमेडी चॅनल आहे तो निखिल दादा, योगिता आरोटे ब्लॉग, तर नक्कीच त्याला पण सपोर्ट करा, कारण तो नवीन आहे अजून. हा तरी मोनो झालेला आहे, पण तो काही मोनो झालेला नाही आहे, तर नक्कीच त्याला पण सपोर्ट करा. राजेंद्र दादा पाऊस आहे का मग?
आणि शक्यतो पाऊस उघडलाच आहे बरं का, वातावरण पूर्ण फ्रेश वाटतंय, म्हणजे कुठंच पाऊस नाही असा अंदाज आहे. नाहीतर मागच्या वर्षी गणपतीमध्ये खूप पाऊस होता, पहिल्या दिवसापासून तर 10 दिवसापर्यंत पूर्ण पाणी साचलं होतं वावरांमध्ये. पण या वर्षी काय माहिती, शक्यतो पाऊस कमीच राहील. त्या ताईचा कोणीतरी ना नातेवाईक नाही आहे दादा, ते सबस्क्रायबरच आहे राजेंद्र दादा, नातेवाईक नाही आहे. ताईसाहेब, जे लोक तुम्हाला घाण कमेंट करतील त्यांना लगेच ब्लॉक करून टाका. हो ना, लगेच ब्लॉक करते मी निखिल दादा. पाऊस नाही हो का? आमच्याकडे पण पाऊस नाही, शक्यतो उघडतो की काय काय माहिती पाऊस मग आज. लगेच ब्लॉक राहता निखिल दादा. एक चान्स देऊन पाहते मी, समजा दुसरी एक जर आली तर दुसरी चांगली येईल असं, पण नाहीच आली तर मग ब्लॉक. लाईक केले दीदी, ओके ओके, धन्यवाद राजेंद्र दादा. आपल्या माणसांना लाईक करावं असं सांगायचं काम पडत नाही, आले आले लगेच लाईक राहती. बाकी काय, जेवण झालं का मग राजेंद्र दादा? निखिल दादा, झालं का तुमचं जेवण? आणि कुठून आहे तुम्ही? निर्भवणे. ताईसाहेब, तुमचा आशीर्वाद माझा असंच पाठीशी राहू द्या, मी तुमच्या भावासारखा आहे, तुम्ही मला माझी बहिणीसारख्या आहात. हो नक्कीच नक्कीच निखिल दादा, नक्कीच. सिस्टर तूने आरायन साबुन मागी से. हे त्या राधिकाच्या लाईव्हवर राहतं बरं का. बोला पटपट. आणि निखिल दादा, त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन योगिता आरोटे ब्लॉग म्हणून चॅनल आहे आपला, तर नक्कीच सबस्क्राईब करा त्याला पण. अरुण तर काय बोलू, काय बोलायचं असतं अरुण दादा लाईव्हवरती? पाऊस आहे का, जेवण झालं का? लाईव्हवर दुसरं काय विचारतं मग, तेच पाऊस झाला का, काय काय चाललं काय नाही, पिकं पाणी कसे, शेतकऱ्याची लाईव्ह आहे आपली.
आणि निखिल दा, तुम्ही गावाचं नाव नाही सांगितलं, कुठून बोलते? पाऊस आहे का तुमच्याकडं, का तुमच्याकडं पण पाऊस नाही? अरुण दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन मेंबर असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. मी नाशिक जिल्ह्याचा निफाडमधून बोलत आहे ताई साहेब. माझे जेवण नाही झाले अजून. मित्रांनो, मी आता 2 वाजता घरी आलो, गणपती बसून गेलो होतो. निफाड प्रॉपर निफाड का काही गाव आहे निखिल दादा? प्रॉपर निफाडचे आहे का काही गाव आहे त्याच्या निफाड तालुक्यामध्ये? आमचा पण निफाड तालुकाच आहे. काय काम चालू आहे दीदी? काम काहीच नाही राजेंद्र दादा. सकाळी वाल निंदायचा राहिला होता, 10 का 11 गल्ल्या राहिल्या होत्या. तर सकाळी 8:30 वाजताच गेलो होतो, तेवढ्या गल्ल्या निंदून आलो, जेवण झाले आणि मग आता लाईव्ह चालू आहे. पाऊस नव्हता ना, काल पण पाऊस नव्हता आणि आज पण पाऊस नाही आहे, तर त्याच्यामुळं व्यवस्थित निंदता आलं. आणि पोरं पण घरी होते ना, आज रविवार होता राजेंद्र दादा, त्याच्यामुळं मग पोरं पण होते, तर त्याच्यामुळं लवकर आवरून झालं निंदायचं. पाऊस आहे काय? पाऊस नाही आहे मच्छिंद्र दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये मच्छिंद्र दादा. आणि पेमेंट आलं का? डॉलर झाले का काही तयार? कारण गुगल ॲडसन पिना पण आलाय ना तुमचंवाला, आणि चॅनल पण मोनो झालं आहे, म्हणजे चालू आहे का चांगलं मग व्यवस्थित मच्छिंद्र दादा चॅनल? जेवण तुम्हीच करताना चॅनल सबस्क्राईब कसं करायचं? तिथं नाव येतं ना अरुण दादा. आमच्याकडे पाऊस नाही साई ताई साई, ऊन पडलेलं आहे. पावसाचे यंदा यंदा पाठवली. तेच ना, शक्यतो पाऊस यावर्षी कमीच राहील बरं का निखिल दादा. आमच्याकडे पण पाऊस नाही आहे. आणि प्रॉपर निफाडच आहे का निफाडमधून काही गाव आहे निफाड तालुक्यातून निखिल दादा? तर असाच सपोर्ट राहू द्या निखिल दादा. आणि अजून एक चॅनल आपलं, त्याला पण सबस्क्राईब करा नवीन चॅनलला. अरुण दादा, सदस्यत्व घ्या किंवा सबस्क्रायबर करा. जशी आपल्या फोनची भाषा असते ना मराठी, इंग्रजी, तसं नाव पडतं. मराठी भाषा असेल तर सदस्यत्व घ्या असं नाव येतं आणि इंग्रजी भाषा असेल तर सबस्क्राईब करा असं नाव येतं. तर नक्कीच दोन्हीतून एक करा, सबस्क्राईब किंवा सदस्य. तू महाराष्ट्राची संस्कृती जपून लाईव्ह घेते ताई, तुला मराठी बांधवांचा मुजरा. नमस्कार दादा, जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा दादा. ताई साहेब, माझा आशीर्वाद तुझ्या कायम पाठीशी आहे, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात. हो, नक्कीच नक्कीच दादा.
थांबाय थांबाय.
आणि माझी क्लिप कुठं टाकली तू?
देते ना तुला मी एक क्लिप, थांब एक मिनिट. धर.
आणि तू तर ये, तुला येणं काय होत होतं?
मी क्लिप लावणार आहे.
नक्कीच नक्कीच निखिल दादा, बहिणीचा आशीर्वाद हा कायम पाठीशी असतोच भावाच्या. म्हणजे भाऊ कसा बी असला ना, गरीब असो श्रीमंत असो, बहिणीसाठी तो खूप महत्त्वाचा असतो. दीदी, तुम्हाला पावसाची काही गरज नाही, नांदूर मधमेश्वर जवळ आहे. जवळ आहे पण दादा, त्याचा त्या नदीच एवढा हे नाही होत ना, आपल्याला फायदा नाही होत जास्त. आणि नांदूर मधमेश्वर माझा माहेर आहे राजेंद्र दादा. ताईसाहेब, तुम्ही व्हॉट्सअपला आहात का? मला जॉईंट व्हा. नंबर नसताना कसं काय जॉईंट व्हायचं निखिल दादा? ताईसाहेब, तुम्ही व्हॉट्सअपला आहात का? मला व्हॉट्सअप तर आहे माझा, पण नंबर नसल्यावर जॉईंट नाही होता येत ना. तसा ग्रुप काढेल एक मनोज दादांनी, लाडक्या बहिणीचा भाऊ म्हणून, तर त्याला भरपूर मेंबर जॉईंट आहे आपले व्हॉट्सअपला. पण ते बघावं लागेल आता. बोला, 22 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा. हटवा त्या निखिलला. म्हणजे जे चांगलं कमेंट करतं त्याला हटवायचं आणि जे वाईट वाईट कमेंट करतं त्याला ठेवायचं. असं नाही चालत. त्यांची पण कमेंट छान आहे ना, ते पण छान कमेंट करते दादा. Welcome ती. दीपक काळे, नमस्कार दीपक दादा. ताई, पुण्यात या गणपती सेठ गणपत या दगडू सेठ बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. हो, नक्कीच नक्कीच दादा. पण काही कसलं येणं होतं शेतकऱ्याचं एवढा लांब. सर्व्हिसवाल्याचं म्हटलं तर भेटतो रविवारच्या दिवशी वेळ, पण शेतकऱ्यांना काही वेळ नसतो दादा एवढ्या लांब यायला. आणि स्पेशल गणपतीसाठी तर असलं गणपती बाप्पाचं बोलवणं तर नक्कीच येऊ दीपक दादा. बालाजी दादा नमस्कार. गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बसला का नाही तुम्ही? गणपतीच्या दुसरा दिवस काल शुभेच्छा द्यायची होती पण विसरून गेलो. हो का? काल लाईव्हच नाही घेतली वाटतं मी बालाजी दादा, का होती काय माहिती, नव्हती वाटतं काल लाईव्हच नाही घेतली मी बालाजी दादा.
तुला बायाचे नंबर पाहिजे का रे? व्हॉट्सअपला नंबर टाका माझा, बरोबर मी तुम्हाला जॉईन होईल. मला व्हॉट्सअपला टाका, निखिल निर्भोने नाव टाका. जमलं तर टाकते बरं का, मला काही ते जॉईन करता येत नाही निखिल दादा. बरं बरं येतो ताई. हो नक्कीच राजेंद्र दादा, 5 मिनटं का होईना तुम्ही वेळात वेळ काढून वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या कायम राजेंद्र दादा. तुम्ही निघून गेल्यावर रात्री आम्ही त्यांना बोललो की ते आमच्या गावाजवळच आहे आणि प्रगतशील शेतकरी, ते मोठे शेतकरी आहे असं, आणि आमच्या गावाजवळच आहे ते, त्यांची फेक ID नाही आहे सांगितलं आम्ही त्यांना रात्री. म्हटलं ते नेहमी आपल्या लाईव्हवरती असतात आणि सर्वात महत्त्वाचं एक शेतकरी आहे, तर असं काही बोलू नका फेक ID वगैरे. बोला, 11 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा. आणि निखिल दादा शेतकरी आहे का काही जॉब करत्या तुम्ही? सफरचंद खाल्लं पण मला करायला तर सफरचंद तसे. शेतकरी का निखिल दादा, का काही जॉब आहे का कसली दुकान आहे मग निफाडला? नाही ताई साहेब, आम्ही शेतकरी आहोत. हो का? बोला, 9 जण आहे आणि सर्वांनी त्या पण लाईव्हला मी त्या पण चॅनलला मी लाईव्ह चालू करणार आहे 5 मिनिटामध्ये, तर सर्वांनी पण तिकडे जॉईंट व्हा. तर वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर 15 जण आलेले आहे का कोणी बोलणार? शेवटचे फक्त 5 मिनिट. 5 मिनिटात ही लाईव्ह बंद करणार आहे आणि मी त्या चॅनलवरती लाईव्ह घेणार आहे. पटपट बोला.
धन्यवाद निखिल दादा. असाच सपोर्ट करा तुमच्या बहिणीला निखिल दादा. लवकरात लवकर पेमेंट निघालं पाहिजे आपलं. तर खूप थोड्या दिवसावर शिल्लक आहे, पण सपोर्ट कमी पडतोय. व्हिडिओ बघती नाही. लाईव्हला जे येते ना, तर ते का एवढं काय कंटिन्यू व्हिडिओ बघती नाही, कमेंट करते नाही. तर त्याच्यामुळं अजून आपले डॉलर पूर्ण झालेले नाही. तर सर्वांनी सपोर्ट करा. गणपती बाप्पाच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपलं पेमेंट निघालंच पाहिजे, एवढीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि अपेक्षा आहे एक, की शेवटच्या 10 दिवसामध्ये पेमेंट निघालंच पाहिजे. धन्यवाद ताई साहेब, माझे व्हिडिओमध्ये नाव घेतल्याबद्दल मला खूप छान वाटले. निखिल दादा, आपले माणसं जर सपोर्ट करत असतील ना, तर त्या माणसांना थोडंफार आपण हे केलंच पाहिजे, प्राधान्य दिलंच पाहिजे. किती वेळात वेळ काढून कमेंट पण करत्या, सपोर्ट पण करत्या. फुटला का?
जरला. मी तर म्हणलं बाई गेला आता.
आहे का कोणी बोलणार? शेवटचे फक्त 15 मिनटं, ए सॉरी, 5 मिनटं. 15 जण आहे लाईव्हवरती, तर शेवटचे 5 मिनटं. बघू आता गणपती बाप्पा आपल्याला कितपर्यंत साथ देते. विश्वास तर आहे बाप्पावरती की होईल ते चांगलंच होईल, कारण शेवटचे 10 दिवसामध्ये. ताई, लाईक केलं आहे बरं. ओके ओके दादा, नक्कीच धन्यवाद मनापासून रामदादा. हाय हाय, रामकृष्ण हरी रामदादा. आणि गणपती बाप्पा बसवला का रामदादा? ताईसाहेब, तुम्हाला किती मुली, किती मुले? एक मुलगा आणि एक मुलगी निखिल दादा. Good afternoon, good afternoon रामदादा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया रामदादा. गणपती बाप्पा बसवला का मग? आणि महालक्ष्मी पण असत्या का रामदादा तुमच्याकडं? आमच्याकडं फक्त गणपतीच बसवतात, महालक्ष्मी नाही राहत शक्यतो. ताई, तुम्ही रील्स छान बनवता. धन्यवाद बाजीराव दादा. चॅनल आहे का तुमचा? असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. चॅनल असेल तर कमेंट टाका बाजीराव दादा.
आणि रील्स बघितल्याबद्दल पण मनापासून आभार तुमचेवाले. माझ्या भाच्यांना सुखी ठेव अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो व माझ्या कमेंट का बरं अधुरी सोडली निखिल दादा? धन्यवाद, thank you Nikhil दादा, देवाजवळ एवढं मागितल्याबद्दल. नक्कीच गणपती बाप्पा सुखीच ठेवील. ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालं रामदादा सकाळी. सर, तुमचं झालं का जेवण? नाही ताई, माझा चॅनल मी फक्त सपोर्ट करत आहे सर्व लाईव्हला येणाऱ्या सर्वांचा. ओके ओके, मनापासून आभार बाजीराव दादा सपोर्ट केल्याबद्दल. पण लाईव्हलाच नका सपोर्ट करू, तर व्हिडिओ पण बघा, कारण आपलं पेमेंट हे खूप थोड्या दिवसावर राहिलेलं आहे. तर अशी अपेक्षा आहे की गणपती बाप्पा उठेपर्यंत तर पेमेंट झालं पाहिजे. तर सर्वांनी सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बघा, व्हिडिओ नाही शेअर केलं चालेल, पण जे आपले रील्स आहे ना शेतकरी शॉर्ट व्हिडिओ, तर नक्कीच शेअर करा, म्हणजे थोडाफार सपोर्ट होईल. आणि ज्यांना कोणाला सुपर चॅट करायचं असेल त्यांनी सुपर चॅट पण करू शकता सपोर्ट करण्यासाठी. तर 40 रुपयापासून पुढं असतं. तर 10 दिवसामध्ये, फक्त 10 दिवसासाठी सुपर चॅटची गरज आहे आपल्याला. जे कुणी असेल ना, तर नक्कीच त्यांनी सुपर चॅट करा, म्हणजे 10 दिवसामध्ये पेमेंटला भरपूर मदत होईल. रामदादा, हो नक्कीच. आणि हो ताई, वॉच वाईट कमेंट नाही करत. ओके ओके बाजीराव दादा. ताई, खूप दिवस नाही लाईव्हला आल्या तुम्ही. काम चालू होतं हो, काम चालू होतं थोडंसं. तर तुम्हाला तर माहीतच आहे आपला वाल चालू आहे. तर एकदा जर तो चालू झाला ना, तर 8 दिवस कंटिन्यू शेंगा खुडावे लागतात. आणि 12 एक तर खुडण्यातच जाते. त्यानंतर त्यांनी ओढायच्या, धुवायच्या, मग त्या मार्केटला पोच करायच्या. आणि त्याच्यानंतर परत जनावरांचं पण आवरायचं असतं, तर त्याच्यामुळे काही वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे लाईव्हच नाही आले मी. तुम्ही कुठून बोलत आहात? निफाड तालुका आहे दादा, निफाड. कमलाकर दादा. आणि जे कोणी इच्छुक असेल आपल्या सुपर चॅटसाठी, तर त्यांनी नक्कीच करा. 40 रुपयापासून पुढं आहे, कारण खूप थोडं शिल्लक आहे आपल्या पेमेंटला डॉलर होण्यासाठी, तर नक्कीच मदत होईल. म्हणजे गणपती बाप्पापर्यंत आपल्याला पेमेंट काढायचंच आहे, तर त्यासाठी सपोर्ट करणार असेल तर नक्की सुपर चॅट करा.
बोला, 11 जण आहे वरती, शेवटचे 3 मिनिटं. निखिल दादा, रामदादा बोला. हॅलो काकू. स्वागत आहे शुभम तुझं पण आपल्या लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का मग? गणपती बसवला का शुभम? बरं, सॉरी ताई. कशाबद्दल रामदादा? सॉरी कशाबद्दल? कमेंट टाका. रामदादा, कशाबद्दल सॉरी ताई? कॉंग्रॅच्युलेशन्स ताई. झालं नाही ना पण अजून पेमेंट रामदादा? पेमेंट बाकी आहे अजून, आपलं पेमेंट नाही झालं. तर पेमेंट होण्यासाठीच बाकी आहे अजून आपले थोडेसे डॉलर. तर गणपती बाप्पाच्या 10 दिवसामध्ये पेमेंट काढायचं आहे आपल्याला, पण काय माहिती आता होतं की नाही. त्याला भाकर टाक, गागू राहिला तो. दादा, ए दादा, जे काढते सगळ्यातले लोक.
पेमेंट झालं की मग कॉंग्रॅच्युलेशन्स करा रामदादा, तोपर्यंत नाही. ताई लाईक डन. नमस्कार. नमस्कार माऊली दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण माऊली दादा? ताई कमेंट वाच की हो माझी वाचली ना मी. तुम्हाला तेच विचारलं का रामदादा सॉरी कशाबद्दल, त्याच्यानंतर खालची कमेंट जी आहे ती कॉंग्रॅच्युलेशन्स ताई वाचली ना. तानाजी दादा हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तानाजी दादा झाला का जेवण वगैरे? दादा त्याला पाठव का इकडं. Bye, okay okay bye. ते होय त्याचं लॉक काढून दे गळ्यातलं. होय नाही झालं जेवण. जेवण झालं का ताई तुमचं? हो जेवण झालं माऊली दादा सकाळीच. नाही झालं जेवण हो का? लय लेट मग तानाजी दादा जेवण. नवीन मेंबर असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.